इथून एक दहा ते बारा फूट खोलीवर पाणी आहे तिथं. आणि या डोंगराची खोली जर पाहिली हजार दीड हजार फुटाच्या आसपास असेल. नमस्कार मित्रांनो, आज दहा मे दोन हजार चोवीस आणि आज आपण राहुरी तालुक्यामध्ये आहोत.
वाबळेवाडी वाबळेवाडी वाबळेवाडी
डोंगर भागावरती वर बाबळेवाडी वाबळेवाडी. दादांचं नाव सांगा.
सुखदेव बाळासाहेब पवार.
सुखदेव बाबा बाळासाहेब पवार यांच्या शेतामध्ये सध्या पाण्याची परिस्थिती काय आहे या वरची डोंगरावरची?
पाणीच नाही आम्हाला.
हा जो डोह तुम्हाला दिसतोय याविषयी आज तुम्हाला सांगायचं आहे की एवढ्या टेकड्यावरती इथं अर्धा किलोमीटर सुद्धा नाही आहे की पाचशे फूट डोंगर असेल दरीखाली, तरीसुद्धा इथं रोज किती पाणी येतंय आज पण या पोझिशनला दहा मेला
दोन हजार लिटर.
अलीकडे आणा, दोन हजार लिटर पाणी सध्या जिवंत पाणी आहे या ठिकाणी. तर असे जे काही स्रोत आहेत हे निसर्गाचे आणि ते देवाचे स्रोत असतात की जे काही जीवजंतू आहेत त्या पृथ्वीतलावर जन्माला आले की त्यांना पाणी मिळावं आणि एक चांगल्या नशीबवान माणसासाठी हे पाणी काही ठिकाणी मिळतं. तर असं पाणी न तोडता पाणी शोधकांना विनंती आहे की कधीसुद्धा अशा पाण्याच्या खालती आपण पॉईंट घ्यावा. त्या ठिकाणी आपण कोणती दिशा आहे,
रुपया दक्षिण.
दक्षिण दिशेला पॉईंट दिलेला आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की हे पाणी कधी आटू नये आणि येणाऱ्या प्राण्यांना किंवा जीवजंतूंना या ठिकाणी पिण्यासाठी पाणी मिळावं हा उद्देश मनामध्ये ठेवून तुम्ही जर प्रयत्न केले नक्कीच ईश्वरसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे साथ देईल असं माझं मत आहे. बघू शकता एवढं पाणी रोज म्हणजे किती उपसलं तरी दोन तासामध्ये पाणी येऊन जातं एवढं या डोहामध्ये. फक्त एक दहा फूट खाली खड्डा असला, दहा फूट पण नाही येणार, इकडली हाईट जर पकडली दहा फुटापर्यंत येईल अंदाजे.
दहा फुटच.
सरांना आपण पॉईंट दिला आहे, जर खालच्या लाईनपर्यंत गेला तर तीन इंची पाणी मिळेल आणि वरच्या लाईनवर जर इथनं हवा वगैरे पास झाली तर एक दीड इंच पाणी कंटिन्यू सध्याच्या पोझिशनला त्या लाईनमध्ये आहे. धन्यवाद. मित्रांनो, जे पाणी तुम्ही पाहिले तिथं दहा फुटावर इथून त्याची जर हाईटची तुलना केली, आम्ही उभे आहोत इथून एक दहा ते बारा फूट खोलीवर पाणी आहे तिथं. आणि या डोंगराची खोली जर पाहिली हजार दीड हजार फुटाच्या आसपास असेल तर तिथं पाणी कुठून वरती आलं हा विचार करण्यासारखा विषय आहे. यासाठी हा बांध चेक करत येत येत असताना थोडंसं तुम्हाला सर्वांना दाखवण्याची इच्छा झाली की पाणी इकडं पास ना होतं तिकडं वर टेकड्यावर पाणी कसं गेलं, यावर थोडं विचार करण्याची गरज आहे. त्यामुळं निसर्गाची जी रचना आहे यावरती सगळे लोक जगावेत यासाठी झालेली आहे. आणि जास्तीत जास्त रोडच्या पलीकडून शेत आहे, आपण जो काही पॉईंट काढला आहे जास्त दूरवरती अंतर नाही आहे, एक हजार फुटाच्या आसपास, हजार
हजार मीटर, हजार मीटर.
हां हां नाही, हजार फुटच आहे.
मीटरच्या आसपास किंवा फूट फूट मीटर नाही, हजार फुटाच्या आसपास असेल.
हा
त्यासाठी तुम्हाला हा दाखवण्याचा प्रयत्न आहे. दादांचा पॉईंट झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवण्यात येईल की किती पाणी त्या पॉईंटला मिळतं. तर असं काय नाही की टेकड्यावर पाणी मिळत नाही, देवाने एक प्रत्येकासाठी सुविधा त्या ठिकाणी करून ठेवलेली आहे.
तो पाट दिसतो पा, आखा पाट आहे तो आपल्या
हां.
व्हिडिओ तेवढं खोल दिसत नाही आहे, इतकं खोल आहे.
घराजवळ आहे, दारा पुढे.
हम्म.
तुम्हाला वस्ती पाहिजे ना, ती तीन नारळी आणि एक शिर्डी पाहते एकदम ती वस्ती चुलत्याची त्या नारळाच्या मागच्या बाजूला मागे.
हां. हां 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 हां. अच्छा, तिथे आहे ना. हां,
हा, आता त्या आपल्याला ती
तो
ते काय ते
वस्ती कुठं?
माणूस आहे का हो तिथं खाली? ते तिथं.
हां हां, माणूस आहे ते काय ते हे काय इथं
कुठं पा कुठं पाहिलं तुम्ही?
ते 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 पुढं माणूस आहे तो.
किटीवरच्या तिथं वर खाली तिथल्या बाजूला.
हा हा
हम्म.
बरं का.